संडास आमच्या हक्काचा, नाही कोणाच्या बापाचं.
त्यांच्या कामात कोट्यवधींची उधळपट्टी, पण शौचालयासाठी लोक उपोषणावर. मनमाडमध्ये लोक आरोग्यासाठी झगडत आहे आणि प्रशासन फक्त आश्वासन देत आहे. मित्रांनो, ही न्यूज आहे मनमाड शहरातील प्रभाग क्रमांक सात, जिथे पाकिजा कॉर्नर परिसरात जुनं शौचालय पाडून टाकलं गेलं आणि नवीन बांधकाम अजूनही सुरू नाही. लोकांनी उपोषण केलं, पत्र दिलं, निवेदने दिली, पण मुख्याधिकारी शेषराव चौधरींचं आश्वासन अजूनही कागदावरच का? नेमकं काय घडलं? प्रभाग क्रमांक सात मध्ये जुने सार्वजनिक शौचालय होते. बारा फेब्रुवारीपासून नवीन शौचालयाचे काम सुरू करणार असं सांगण्यात आलं, पण महिन्यावर महिने उलटत गेले, काम अजून सुरू नाही. यामुळे परिसरातील लोक सिद्धांत केशव पाटील याच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणावर बसले. अखेर तीन दिवसांच्या आंदोलनानंतर मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी लेखी आश्वासन दिलं की त्याच जागेवर शौचालय होणार. पण इथे प्रश्न आहे, हे काम अजूनही सुरू का झालं नाही? तर मित्रांनो, हे प्रकरण कधीपासून सुरू आहे? बारा फेब्रुवारीपासून काम सुरू व्हायचं होतं, पण मार्च, एप्रिल, मे, जून चार महिने गेले, एक विटही बसलेली नाही त्या जागेवर. उपोषण मात्र झाले जुलै पहिल्या आठवड्यात आणि मनमाड नगरपालिकेकडून मुख्याधिकारी शेषराव चौधरीकडून आश्वासन मिळालं, पण काम सुरू कधी होणार याचं उत्तर अजूनही नाही. तर मित्रांनो, ही घटना आहे मनमाड शहर प्रभाग क्रमांक सात पाकिजा कॉर्नर परिसर इथली, जिथे अनेक गोरगरीब मध्यमवर्गीय कुटुंब राहतात, जिथे शौचालयाची गरज अत्यंत मूलभूत आहे, खास करून महिलांसाठी. ही जी वाईट वेळ आता नागरिकांवर आली आहे, या सर्व गोष्टींचा जबाबदार कोण? सर्वप्रथम मनमाड नगरपालिका प्रशासन आणि प्रमुख जबाबदार मुख्याधिकारी शेषराव चौधरी आहे, जे फक्त लेखी आश्वासन देतात पण काम सुरू करत नाही. याच चौधरी साहेबांच्या देखरेखीखाली रस्त्यांचं डांबरीकरण, काँक्रिटीकरण जोरात सुरू आहे. कोटी कोटी रुपयांचं बजेट, झपाट्याने काम, उद्घाटने, फोटो सेशन चालू आहे. मग शौचालयासाठी हे वेळ काढू का शकत नाही? शॉपिंग सेंटरचं प्लॅनिंग खरोखर सुरू आहे का? त्या जागेसाठी जिथे शौचालय बांधण्यात येणार होतं, त्या जागेवरती शॉपिंग सेंटर बांधण्यात येणार आहे, अशी जोरदार चर्चा संपूर्ण शहरात चालू आहे. तर नागरिकांना शौचालय मिळणार की शॉपिंग सेंटर, याचं उत्तर मनमाड नगरपालिका व मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्याकडेच आहे. हे असं का घडलं? कारण राजकीय प्राधान्य शौचालयांना नाही, रस्त्याला आहे. रस्ते म्हणजे मोठे बजेट, मोठे टेंडर, मोठे फोटो सेशन आणि मोठी प्रसिद्धी. पण शौचालय, त्यात ना उद्घाटन आहे, ना लाईट, ना फोटो सेशन, ना प्रसिद्धी. आणि म्हणूनच जनता उपोषणावर बसते, लढा देते, तरीही प्रशासन जागी होत नाही, प्रशासन हलत नाही. तर मित्रांनो, लोकांवर याचा परिणाम काय होतो? महिलांना, मुलींना खाजगी जागा शोधावी लागते शौच करण्यासाठी. वयोवृद्ध, रुग्ण अडचणीत पडतात आणि सर्वात मोठं, शहराचा स्वच्छता आणि आरोग्य धोक्यात येते.
मनमाड शहर स्मार्ट होत आहे म्हणतात, पण मूलभूत गरजांवर मुख्याधिकारी गप्प का? शौचालय बांधणं ही दानधर्माची गोष्ट नाही, ती अधिकाराची गोष्ट आहे. मनमाडकरांना शौचालय हवं, शॉपिंग सेंटर नको. जर तुम्हाला वाटतंय की मुख्याधिकारी यांची दुटप्पी धोरणं उघड होणं गरजेचं आहे, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, काम करा, नाटकं नको.